नमस्कार, Sangita Bhandwale या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवणार आहोत matkiche sandge. उन्हाळी वाळवणातील हा अत्यंत सोपा असा पदार्थ आहे. मिश्र डाळीचे सांडगे किंवा matkiche sandge कसे बनवायचे याची सविस्तर रेसिपी आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. या ठिकाणी मी जे प्रमाण वापरलेलं आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. दोन वाटी मटकीची डाळ, एक वाटी हरभरा डाळ आणि एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. ह्या तिन्ही डाळी मिक्स करून गिरणीवरून दळून आणलेल्या आहेत. तुम्ही या ठिकाणी मिक्सरवर देखील या डाळी दळून घेऊ शकता. यामध्ये तिखट, मीठ, कसुरी मेथी, थोडासा हिंग, हळद अशा पद्धतीनं घालून हे पीठ आता छान असं मळून घ्यायचं आहे. पीठ मळत असताना यामध्ये ओबडधोबड कुटलेला थोडासा लसूण देखील घालून घ्यावा, म्हणजे लसणामुळे याची चव छान येते. हे पीठ गिरणीवरून दळत असाल तर थोडंसं जाडसर म्हणजे रवाळच हे पीठ दळायचं आहे. आणि तुम्ही घरगुती गिरणीवर जर हे पीठ दळत असाल तर अगदी दळणापेक्षा मोठी अशी चाळणी त्याला वापरायची आहे. आता हे पीठ मळून ह्याला एक ते दोन तासासाठी असं झाकून ठेवा. पुन्हा सांडगे बनवत असताना असं हाताला थोडासा पाण्याचा हात, तेलाचा हात घेऊन असे सांडगे तोडून घ्यायचे आहेत. हे सांडगे तुम्ही प्लास्टिकच्या पेपरवर घाला किंवा सुती कापडावर घाला किंवा असं ताटाला तेल लावून देखील तुम्ही घालू शकता. सांडगे बनवत असताना तुम्हाला उन्हामध्ये जाण्याची आवश्यकता नाही. सावलीत बसून तुम्ही हे सांडगे बनवू शकता आणि पुन्हा हे ताट असे उन्हात ठेवू शकता. ताटामध्ये बनवलेले सांडगे सोपे पडतात कारण ते उन्हात न्यायला सोपे असतात. तर अशा पद्धतीनं हाताला थोडासा पाण्याचा हात घेऊन अगदी मध्यम आकाराचे हे सांडगे तोडून घ्यायचे आहेत. सांडगे खूप छोटे खूप मोठे असे देखील तोडायचे नाहीत. अगदी थोडे सांडगे तोडायचे झाले की थोडासा पाण्याचा हात घेऊन हे सांडगे तोडून घ्यायचे आहेत. अतिशय सोपी अशी ही पद्धत आहे. उन्हाळी वाळवणाची सुरुवातच या सांडग्यामुळे होते. या सांडग्यापासून करतात. अगदी लग्नाचं रुखवत देखील अशा सांडग्यापासूनच चालू करतात. झाले, अतिशय लवकर असे हे सांडगे आपले तोडून झालेले आहेत. तुम्ही या ठिकाणी पॉलिथिनच्या पिशवीचा देखील वापर करून सांडगे तोडून घेऊ शकता. अगदी वाटीनं म्हणाल तर मी जे प्रमाण घेतलं होतं ते संपूर्ण एक किलो सर्व डाळी झालेल्या आहेत. म्हणजे आपण हे एक किलोचे सांडगे बनवलेले आहेत.
वजनी प्रमाणात सांगायचं असेल तर अर्धा किलो मटकीची डाळ, पाव किलो तूर डाळ आणि पाव किलो हरभरा डाळ. आता हे सर्व ताटं मी असे उन्हामध्ये ठेवले होते. अगदी एक ते दोन दिवस उन्हा कडकडीत उन्हामध्ये छान असे हे सांडगे वाळू द्यायचे आहेत. अगदी दोन वर्ष देखील हा सांडगा छान असा टिकतो. दोन वर्ष सांडगा टिकवण्यासाठी कुठली टिप्स वापरायची ही देखील मी सांगणार आहे. तर या ठिकाणी हे सांडगे तुम्ही एका हवाबंद डब्यामध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवू शकता. एक ते दोन वर्ष हा सांडगा टिकतो आणि भाजीला जर काही नसेल तर ऐन वेळेला ह्या सांडग्याची भाजी खूप छान होते. सांडग्याची भाजी कशी करायची असे याची रेसिपी मी यापूर्वीच अपलोड केलेली आहे, तुम्ही चॅनलवर जाऊन पाहू शकता. बघा सांडगे किती छान खडखडीत असे वाळलेले आहेत, त्याचा आवाज किती छान येतो आहे. तुम्ही देखील ही रेसिपी जरूर करा. यापूर्वी देखील मी सांडग्याच्या दोन रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, त्या देखील तुम्ही पाहू शकता. अगदी वेगवेगळ्या पद्धतीनं सांडगे कसे बनवायचे किंवा हे वडे कसे बनवायचे हे मी सविस्तर सांगितलेलं आहे. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय. खात रहा, मस्त रहा आणि स्वस्त रहा.